श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटले जाते. उद्या आपले भगवान विष्णू शेषशय्येवर जातात आणि आपला सर्व कारभार जो असतो, म्हणजे आपला सगळा काही जो आपल्या जगाचं सर्व काही भगवान शंकरांकडे सोपवतात. त्यामुळे याला चातुर्मास असे देखील म्हटले जाते. चातुर्मासात अनेक जण अनेक नियम सुद्धा पाळतात की कोणी जप करतं, 4 महिने 11-11 माळी जप करतं, कुणी कांदा लसूण सोडतं, तर कुणी कांदा लसूण वांग सोडतं, कुणी मांसाहार सोडतं. प्रत्येकाचे वेगवेगळे असे चातुर्मासातले नियम आहेत. चातुर्मासामध्ये कोणतंही शुभ कार्य करत नाहीत, कारण भगवान विष्णू हे शेष निद्रेमध्ये असतात, म्हणजे निद्रा अवस्थेत असतात, म्हणून कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. मात्र सेवा कुठलीही करण्यासाठी हे 4 महिने अत्यंत जास्त श्रेष्ठ मानले जातात. कुठल्याही सेवा, उपाय जे काही तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही या 4 महिन्यामध्ये भरपूर करू शकता. या 4 महिन्यात सेवेला खूप जास्त महत्त्व दिलेले आहे. आता उद्या तुम्हाला आषाढी एकादशी दिवशी एक मनी बाउल बनवायचा आहे. उद्याचा दिवस अत्यंत शुभ आहे. भगवान विष्णूंची, भगवान विष्णू म्हणा किंवा भगवान विठ्ठल म्हणा किंवा कृष्ण म्हणा, हे सगळे एकच आहेत. यांची आपण उद्या पूजा करत असतो, घरामध्ये अभिषेक करत असतो. अतिशय मंगलमय असं सुंदर वातावरण घरातलं असतं. आणि अशा दिवशी हा बनवलेला जो बाऊल असतो, म्हणजे बाऊल म्हणजे एक हेच म्हणू आपण त्याला, कलश म्हणू शकतो. तर तो जो आहे तो अत्यंत आपल्याला भरभराट देऊन जातो. धनसंपत्ती, धनप्राप्ती, अडकलेले पैसे, कर्ज संपणे, या सगळ्यासाठीच हा एक अत्यंत काय म्हणू शकतो आपण, एक सुंदर असा उपाय आहे किंवा आपणच आपल्या हाताने हे बनवायचे आहे. आता याच्यासाठी काय लागणार आहे? बर, आता जे एकादशीला करू शकणार नाही, ताई आमचा पिरियड आहे, ताई आमचं मला सुतक आहे, हरकत नाही. कुठल्याही शुक्रवारी व्हिडिओ जर कधीही बघण्यात आला तुमच्या, तर कुठल्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. मात्र उद्याचा दिवस छान आहे म्हणून मी हा उपाय आज सांगत आहे. पण याचा अर्थ असं नाही की उद्या करू शकत नाही त्यांनी कधीच करू नये, तर त्यांनी शुक्रवारी कोणत्याही करावं. सगळ्यात आधी आपल्याला छोटंसं लाल बोळकं घ्यायचं आहे, ज्याला आपण संक्रांतीत बोळकं म्हणतो ना, ते बोळकं घ्यायचं आहे. आता लाल कशासाठी, तर आपला मंगळ शांत होण्यासाठी. आणि मातीचं कशासाठी, तर पृथ्वी तत्व म्हणजे जमीन तत्व जे आहे, पृथ्वी तत्व ते त्यामध्ये असतं. त्या मातीमध्ये काय असतं तर पृथ्वी तत्व, म्हणून आपल्याला तो बाऊल घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यात मावतील एवढे सगळे 5 धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत. एवढे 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 असे 5 धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत. उदाहरणार्थ मूग असेल, गहू असेल, तांदूळ असेल, 3 झाले. पाचवं आपण काय धरूया, चवळी धरूया, कुठलेही 5 धान्य, अगदी ज्वारी धरूया, असे 5 धान्य तुम्हाला त्यामध्ये थोडे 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 ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर तुमच्याकडे 1 रुपया, 5 रुपया, 10 रुपये, 20 रुपये, जो कोणता कॉईन आहे तो कॉईन तुम्हाला त्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णूंची जिथं आपण म्हणजे सगळ्या देवांची जिथं पूजा केली असेल तिथे या बोळक्याला म्हणजे आपल्या मनी बाउलला तिथे आपण ठेवायचे आहे. आणि त्यानंतर त्या मनी बाउलची पूजा करायची आहे. त्याला एक मोली असेल तुमच्याकडे कलावा तर तोही बांधायचा आहे, नसेल तर हरकत नाही. हळदी कुंकू व्हायचे आहे, धूपदीप दाखवायचा आहे, जो नैवेद्य देवाला दाखवणार आहे तोही दाखवायचा आहे, दिवा उदबत्ती दाखवायचा आहे. आणि त्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. कोणताही महालक्ष्मीचा मंत्र किंवा विष्णू भगवान आणि महालक्ष्मी दोन्हीचा मंत्र एक 5-5 मिनिटं 11-11 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मला माझ्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती याची कधीही कमी पडून देऊ नका. तर त्यामध्ये आपण धान्य भरतोय त्यामुळे धान्य कमी पडणार नाही आणि कॉईन जो ठेवतोय त्याच्यामुळे पैसे कमी पडणार नाहीत. मात्र कॉईनच ठेवायचा, तुम्ही याच्याऐवजी नोट ठेवू का वगैरे असे प्रश्न विचारू नका. नाण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही बघा, आपण ह्याच्यासाठी कशासाठी लक्ष्मीपूजन ह्याला सुद्धा आपण चिल्लर ठेवतो, म्हणजे जी नाणी असतात, कॉइन्स असतात, ती खूप मानाची असतात, म्हणजे माता लक्ष्मीला ती खूप जास्त आवडतात, म्हणून या ठिकाणी आपण कॉइनची पूजा केलेली आहे. आता वैभवलक्ष्मीच्या व्रतामध्ये सुद्धा आपल्याला सांगितलं आहे बघा की सोन्याची वस्तू नसेल तर तुम्ही काय ठेवू शकता, तर कॉइन ठेवू शकता. म्हणजे कॉइनला महत्त्व आहे, मग ते कितीचंही असू दे, ते कॉइन स्वच्छ असावं एवढं मात्र लक्षात ठेवा. आता ही सगळी पूजा करून झाली, प्रार्थना झाली, जप झाला की एक साधारण 5-6 तास, एक 4-5 तास सकाळपासून ते तिथंच राहू दे मनी बाउल. आणि त्यानंतर ते एका लाल कपड्यात तुम्हाला बांधायचं आहे, लाल सुती कापड घ्यायचं आहे, त्यात बांधायचं आहे किंवा पोटली मिळते ना, त्या पोटलीमध्ये ते घट्ट बांधायचं आहे.
आणि असंच्या असं तुम्हाला उचलून तिजोरीत, तर तिजोरी नाही येत आहे आमच्याकडं, पैसे कुठं ठेवता तुम्ही? ड्रॉवर असेल, एखादा डबा असेल, तिजोरी असेल, व्यवसाय स्थान असेल, त्या ठिकाणी तुम्हाला हा बाऊल ठेवायचा आहे. अत्यंत सुंदर असा हा मनी बाउल तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता पडून देणार नाही. आता आपण दिवाळीत भरलेला कलश आठवतोय का तुम्हाला? तांब्याचा कलश, त्यात पिवळे कापड. आता तेव्हा मी त्याच्यामध्ये 5000 रुपये ठेवले होते. अजून त्यातले 500 रुपये काढायची सुद्धा मला गरज लागली नाही. म्हणजे असं असतं, पैशाला पैसा वाढतो. तसे आपण ठेवले असते का? नाही. पण हे उपायाचे आहेत म्हणून ते माझे तरी राहिले. कुणी कुणी तो उपाय केलाय आणि कुणाकुणाचे पैसे बाजूला आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर उद्या आपल्याला अशा पद्धतीने हा बाउल बनवायचा आहे. आषाढी एकादशी हा दिवस अत्यंत जास्त महत्त्वपूर्ण आहे. सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करा. ज्यांनी ऐकला नसेल व्हिडिओ कालचा त्यांना पुन्हा सांगते, स्त्रियांनी उद्याच्या दिवशी केस धुवायचे नाहीयेत. अगदीच ज्यांचा पिरियडचा उद्या 5वा दिवस येत आहे त्यांनी धुवा. चिमूटभर पाण्यामध्ये हळद घाला आणि धुवू शकता. नख कापणे, केस कापणे हे वर्ज्य आहे. मांसाहार, मद्यपान, कुठलेही व्यसन वर्ज्य आहे. शिवीश्राप, कोणाला वाईट बोलणे हे वर्ज्य आहे. हे काही नियम पाळून आपल्याला उद्या सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस उपवास धरायचा आहे आणि सोमवारी सकाळी उपवास सोडायचा आहे. आता ज्यांचा सोमवार आहे, बाबा ताई आमचा सोमवार पण असतो, त्यांनी सोमवारी संध्याकाळीच हा उपवास डायरेक्ट सोडायचा आहे. कारण असतो बऱ्याच जणांचा सोमवार हा कायमस्वरूपी असतो, त्यांनी सोमवार सोडायचा, सकाळी खिचडी खायची पुन्हा आणि रात्री उपवास सोडायचा. काही हरकत नाही, जरी एकदम तुमचे एक दिवस आणि अजून एक अर्धा दिवस उपवास झाला तरी काही होत नाही. तर माझ्या मते तुम्हाला समजलं असेल की मनी बाउल कसा करायचा. यामध्ये एक्स्ट्राचं काहीही घालायचं नाहीये, काहीच नाही. ताई हे घालू का ते घालू का, नाही. 5 धान्य तुम्हाला जी सुचतील ती घाला आणि त्यानंतर जे सांगितलं आहे तेवढंच करा, तशीच पूजा करा आणि लाल वस्त्रातच घालून ठेवा. बाकी कोणत्याही अटी नाहीत, काही नियम नाहीत, काहीही नाही. तर पिरियड आहे त्या बायकांनी, ज्यांना जमणार नाही करायला त्या स्त्रियांनी हा उपाय परत येणाऱ्या कोणत्याही शुक्रवारी किंवा कुठल्याही दिवशी शनिवार सोडून करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.